पहिल्या दिवसापासूनच bigg boss मराठीच्या घरात अरबाज आणि निक्कीमध्ये एक वेगळा बॉन्ड पाहायला मिळाला. मात्र अरबाजची गर्लफ्रेंड असतानाही तो निक्कीसोबत फ्लर्ट करतोय असं प्रेक्षकांकडून म्हटलं जात होतं. तर निक्कीमुळे अरबाज आणि त्याची गर्लफ्रेंड लीजाचा ब्रेकअप झाल्याच्याही चर्चा होत्या. मात्र आता यावर स्वतः लीजाने उत्तर दिले. लीजाने अरबाजसोबतचे फोटो शेअर करत एखादा गेम कधीच कोणाचं रिलेशनशिप तोडू शकत नाही. हो, आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत आणि मी कधीच त्याच्यासोबत ब्रेकअप केलेला नाही असं म्हटलंय. तर मी तुझ्या चांगल्या वाईट काळात नेहमीच तुझ्यासोबत असेन, मी कधीच तुला एकटं सोडणार नाही असंही लीजाने म्हटलंय. तर स्वतःच्या मुलासाठी प्रार्थना करताना मी अरबाजच्या आईला पाहिलं आहे आणि तो या शोमध्ये फक्त त्याच्या आई-वडिलांची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. तो चुकीचा नाहीये. जर त्या मुलीला माहिती नसतं की तो माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे तर तो चुकीचा ठरला असता. दोनदा रितेश सरांनी सांगितलं आहे त्या मुलीला, तरी पण, असं सुद्धा लीजाने म्हटलंय. त्यामुळे अरबाज आणि लीजाच्या ब्रेकअपच्या अफवांना आता पूर्णविराम मिळालाय. बिग बॉसच्या घरातील अरबाजचा गेम तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.